नाही का मग उपवासाचं काय? हा, तू काय माझ्या उपकाराला पण नाही हे करणार, नसल तर नको ते. शॅम्पूला पैसे मागितलं, दिलं, तर न घेतली नाही शॅम्पू. परत मी पोरांचा अभ्यास घेत होतो, तिला म्हणलं घे पैसे आणि जा दुकानाला, शॅम्पू पण घेऊन तुला उपवासाला काय तर खायला पण घेऊन ये. तर तणकावून पळाली, नाही नको म्हणून. आणि पूर्वीच्या काळी आमच्या आई वगैरे असं निरम्यानं केस धुवायच्या, तसं जाऊन निरम्यानं धुत बसले. आर्यनला पाठवले, आर्यन म्हणलं आर्यन पळ शॅम्पू आण आणि मम्मीला दे. आर्यन गेला, त्यानं आणल्या शॅम्पूच्या पुड्या आणि दिल्या. तर म्हणायला लागली तुझ्या बापाला दे नेऊन. त्या पोराच्या तोंडावर परत फेकून दिला. तो पोरगा परत आला. काय नेमकं तुझा मॅटर काय आहे बरं, बोलणार नाही का तू? हा, नेमकं तुझ्या मनात काय चालू आहे ते तर सांग मला. तुला या घरात राहू देऊ वाटत नसेल तरी पण सांग, मी जातो निघून कुठंतरी.
लावा रे.
आता बघतो की काय खाऊन जगते आज दिवस, तेच बघणार आहे. अगं घे की काय तर. आणि आज शाबू चलत नाही म्हण ह्या उपवासाला, भगर कुठंच नाही या दुकानात, मग कुठून आणू मी? आणि आणलं नाही म्हणून राग राग करत बसली.
कुणावर राग करायचं काय माझं संबंध राहील.
समन नाही का? बोलायचं नाही मग, मी काय पण केलं तर बोलायचं नाही.
काय पण कसं करता ती बघते मी ती.
काय पण करणार आता मी. अयो पावडर किती रे बापरे, आंघोळ होते की काय पावडर आणायचं आता. पावडर डबा संपलाय, दुसरा नाही मध्ये. मला सुखच नाही या घरात खरंच.
काले हिती जकोण टिकली रे काय.
काय मराठीत बोल, व्हिडिओ चालू आहे माझा. त्या पोरीनं त्या टिकल्या कागदमध्ये घालून तिथं ठेवल्यात की. हे आत्याला हाय कर ग.
पावडर. झोका खेळायला या म्हणावं. झोका पंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. पावडर आहे त्यात, पावडर मला देती? पावडर नाही देत? पाणी आहे. मला वाटलं पावडर आहे ग.
यायची काय मग पिला? ए पिला.
यांचा बाबांचा काल ऍक्सिडेंट होता होता राहिला. रातभर तेच सांगतात, रात्रभर, सकाळी पण तेच उठले की. त्यांनी काय केलं, म्हशीला बांधला लांबका दावा, तो दावा असा गुंडाळून तो टाकला असा खांद्यावर, आणि त्या म्हशीजवळ आला घोडा. इथं आमच्या शेजारी एक घोडा आहे, ते म्हणजे लग्न वगैरे ते सुपारी घेतात घोड्याची. मग ते घोड्याला प्रॅक्टिस करायला नेतात तिकडं. घोडा आला, टुकटुक वाजत्यात ना त्याचे पाय, म्हणजे असं ते खाली हे पण असते ना पण नाल घोड्याची, ती वाजत असेल जोरात. म्हैस घाबरली, जोरात पळाली आणि तो दावा पूर्ण खांद्यात तिथं अडकवलेला बसला वाटतं हिच का. आणि म्हणायला लागले, तुझा वा तुझ्यात वाईट वेळ आली असती, माझ्या नेताचा तुझ्यात फक्त संकट आलं असतं, दुसऱ्यांचं काही मनासारखं झालं असतं, तुझ्यात वाईट वेळ आले असते.
मन बोल मग.
कितक्यात वाचले मग बाबा? थोडक्यात. हात दुखायले काय? कुठं?
दुसऱ्यांच्या मनासारखं म्हणजे माझ्या मनासारखं काय?
कोणता हात अजून दुखायलाय? दवाखान्यात जायचंय काय मग? हा,
आता उद्या बघू, उद्या सुट्टी आहे तुम्हाला.
म्हणजे माझ्या मनासारखं काय?
विचार.
तुझं बोलत नाही आम्ही. त्यांनी म्हणलं दुसऱ्यांचं म्हणजे यांचा सगळ्यांचा विषय आला दुसऱ्यांना.
सम्या काय अतिरेकी लाग लाग्याच.
बघा बघा, व्हिडिओ चालूच बघा. दुसऱ्यांच्या मनासारखं म्हणजे त्यांनी सगळ्यांना दुसऱ्यांना म्हणतात, तुला नाही. तुझ्या मनात आहे का? मला मलाच टेन्शन आलं त्यांनी एकदम सांगितलं सांगितलं. पण त्यांनी तेच गोष्ट रात्रीपासून पन्नास वेळेस तर झाले असतील. मनासारखं झालं असतं आणि तुझं हे झालं असतं, तुझं एकट्याचं मला वाईट झालं असतं. <laughs> पुन्हा तर म्हणलं चुलच पेटली नसती अजून. पुन्हा म्हणायला लागले ही म्हैसच नको, हिच्या आधी जी होती त्यांनीच विकायला लावली. म्हणले हिला काही रिकामीला पोसायची काय, दुधाची असली तर लेकरं दूध तरी खातील. बदलायला लावले त्यांनी. आणि आता म्हणतात ही नाही. पिकअप आला, हॉर्न आवाज आला, तो दुसरा पिकअप आहे आज.
वेणी घालायची, एवढा काय पिळा मारत बसती ग तू? सरळ सरळ लांब लचक वेणी घालायची की. कोणता टाईल आली की बाबा ही, कोणती स्टाईल आली की सगळ्या बाया तिथं कामाला येते, असंच गुंडाळून येतात. माझी बहीण वेणी घालून येते बघा, माझी वहिनी पण वेणी घालते वाटतं ते. आला पिकअप, चला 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 काकू चला, कामाला चला. पोरं गेले शाळेत. रोहनचं कसं, त्याला दवाखान्यातच नेतो एकदा रोहनला तब्येतीसाठी, टॉनिक वगैरे काही देतात का बघतो. बाय करायचं, ये इकडं इकडे ये, इथं येऊन बाय कर. आत्याला पप्पी दे एक गोड गोड. आई शपथ, मला मला पप्पी राहू दे की पिशवीत घाल, चल पिशवीत घाल की चल जाऊ. नग हातात नको ती सगळे खातेत, बाया खाऊन टाकतात.
आवडी छोरी आवडी छोरी नींद लागेल गस कतला घुसकत.
बाबांना त्रिशा कशी म्हणायची, दादा म्हणजे आजोबाला दादा म्हणतात. दादा कुठं लागलंय, इथं लागलंय, इथं दुखतंय, माझ्या हातानं जीव घालते म्हणत होती. मग तिच्या मम्मीला म्हणले, मम्मी भात दे ग, म म्हणजे दादांना खाऊ घालते, म्हणजे आजोबांना माझ्या हातानं खाऊ घालते. दादाच हात कुठं दुखतंय ग त्रिशा? दादाला कुठं लागलंय दाखव बघू पण. लय लागलंय का? दादांना तुझ्या हातानं खाऊ घालेल, तुझ्या हातानं खाऊ घाल की. शेंगा आल्या सगळ्या. कशी मिठी मारती बघा. रात्र ती झोपली तेव्हाच तिचं तोंड बंद झालंय, नाहीतर अशीच म्हणायची माझ्या हातानं देते म्हणून. चला बाय बाय. हम्म काय बाय आता म्हण, कशी म्हणते बाय बाय. मी व्हिडिओ स्टॉप केलता, आता म्हणते आता बंद कर. करू बंद, करू बंद, पप्पी दे एक मग करतो बंद. मला मला काकाला देते. हा चल चला बाय.
पपाई.